श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला एक सुंदर अशी स्वामी सेवा सांगणार आहे. ही सेवा केल्याने तुमच्या जीवनातील समस्या तर दूर होतीलच, अडकलेली कामं पूर्ण होतील, पैशाची समस्या असेल तर ती दूर होणार आहे, किंवा घरातील भांडणे असेल किंवा कुठे पैसे अडकलेले असतील, तुमच्यावरती कर्ज असेल तर ही सेवा केल्याने तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळेल. तसेच नोकरी लागत नसेल तर नोकरीसाठी ही उत्तम अशी सेवा आहे. तर ही सेवा केल्याने अनेक समस्या दूर होतात. तर ही सेवा तुम्हाला रोज नित्य नियमाने करायची आहे. तर गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ, म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 108 वेळा तुम्हाला याचा जप करायचा आहे आणि गुरुचरित्राचा 14वा अध्याय याचे पठण करायचं आहे. असे तुम्ही 1.25 महिना करा. ही सेवा केल्याने तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात. ही सेवा करत असताना म्हणजेच गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचन करत असताना 12 ते 12:30 या टायमामध्ये वाचन करू नये, कारण या टायमामध्ये आपल्या गुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते. तर त्या वेळेमध्ये ही सेवा करू नका आणि संध्याकाळी 6च्या आत ही सेवा करा. तर 1.25 महिना ही सेवा करा, तुमचं त्या टायमाच्या आतच जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल. पैशाची समस्या असेल दूर होईल किंवा रोगमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय खूप चांगला आहे. ही सेवा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते.